संत तुकाराम, ज्ञानेश्वर यांचे चमत्कारही खोटे आहेत? या जगात जो जो चमत्कार करतो तो तो बदमाश असतो असं मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे. हे ऐकल्यानंतर काही लोक अतिशय चिडून प्रश्न विचारतात, तुम्ही विचाराल म्हणून मी आधीच त्या प्रश्नाचा समाचार घेतो. लोक विचारतात, का हो, संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज हेही खोटे आहेत काय? ज्यावेळी चांगदेव वाघावर बसून ज्ञानेश्वरांच्या भेटीला आले त्यावेळी ज्ञानेश्वर, सोपानदेव, निवृत्तीनाथ व मुक्ताबाई ही भावंड भिंतीवर बसून होती. चांगदेवाचं गर्वहरण करण्यासाठी ज्ञानेश्वर पुढे सरसावले. त्यांनी चल ग बाई भिंती म्हणून आज्ञा दिली. भिंत सरसर पुढे चालायला लागली. एवढा मोठा निर्जीव भिंत चालवण्याचा चमत्कार ज्ञानेश्वर महाराजांनी केला. पुढे एका रेड्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याच्या तोंडून वेद वधून घेतले, हाही चमत्कार केला. तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले. त्यांच्या अभंगाच्या गाथा ज्यावेळी बडव्यांनी भटांनी पाण्यात बुडवल्या त्यावेळी त्या तरंगून आपोआप पाण्यावर आल्या. एवढे महान चमत्कार करणारे आमचे तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर खोटे आहेत का? मी अतिशय जबाबदारीनं व पूर्ण अभ्यासाच्या आधारावर सांगतो, तुकाराम महाराज व ज्ञानेश्वर महाराज हे दोघेही महान संत आहेत. त्यावेळचे बंडाचा झेंडा घेतलेले क्रांतिकारक संत व समाजसुधारक आहेत. हिंदू रूढी परंपरांच्या विरुद्ध आग ओकणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा म्हणतात, संपूर्ण मराठी भाषेतील सगळे साहित्य समुद्रामध्ये नेऊन बुडवले तरी या समाजाचे, या देशाचे काही बिघडणार नाही. याला फक्त ज्ञानेश्वरी व तुकारामाची गाथा अपवाद आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, ज्ञानेश्वर तुकाराम हे महान संत असले तरी त्यांनी कोणताही चमत्कार केला नव्हता. यावर काही लोक उसळून माझ्याशी भांडतात, म्हणतात सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर झाले त्यावेळी तुम्ही जिवंत होता काय? ज्ञानेश्वरांनी चमत्कार केले नाहीत हे डोळ्यांनी पाहिलं काय? तुकाराम महाराज साडेतीनशे वर्षापूर्वी झाले त्यावेळी तुम्ही होतात काय? मग तुम्ही कसं काय सांगता की तुकारामांनी चमत्कार केले नाहीत? मी म्हणतो, खरं आहे, त्यावेळी मी जिवंत नव्हतो, मी तुकाराम ज्ञानेश्वरांना पाहिलेलं नाही. पण तुम्ही जे लोक चमत्कार केले म्हणून सांगता ते तरी जिवंत होते काय? आपण दोघेही त्यावेळी नव्हतो, तरी ज्ञानेश्वर तुकारामाचं अस्तित्व होतं असं मानतो, कारण आजही ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी व तुकारामांची गाथा उपलब्ध आहे. म्हणून चमत्कारांच्या पुराव्यासाठी आपल्याला या ग्रंथाचाच हवाला दिला पाहिजे. ज्ञानेश्वरीत कुठेही चमत्कारांचा उल्लेख नाही. ज्ञानेश्वरांनी चमत्कार केले असते तर कुठेतरी असा चमत्कार केल्याचा उल्लेख त्यांनी ज्ञानेश्वरीत केला असता. ठीक आहे, कदाचित नम्रतेमुळे त्यांनी ज्ञानेश्वरीत स्वतःच्या चमत्काराचं वर्णन केलं नाही असं आपण मानू. तरी पण एवढ्या मोठ्या ज्ञानेश्वरीत चमत्कार करता येतो, काही सिद्ध पुरुषांना अशा चमत्काराची शक्ती प्राप्त होते याचा कुठेतरी उल्लेख केला असता.
कुठेतरी चमत्काराचं समर्थन केलं असतं. पण ज्ञानेश्वरीत असं समर्थन वा उल्लेख कुठेही आढळत नाही. ज्ञानेश्वरांनंतर कित्येक शतकानंतर जन्मलेल्या महिपती नावाच्या कवीनं एक ग्रंथ लिहिला आहे. त्यात अनेक संतांचं वर्णन करताना ज्ञानेश्वरांबद्दल ज्ञानोबाने रेड्यामुखी वेद वदविले अशा अर्थाचं कवन लिहिलं आहे. त्यावरून ज्ञानेश्वरानं रेड्याच्या तोंडून वेद म्हणवल्याचा चमत्कार पसरला आहे. महाराष्ट्रातील सगळ्याच विद्यापीठात ज्ञानेश्वरी हा संशोधनाचा व अभ्यासाचा विषय राहिला आहे. त्यांनी महिपतीच्या या वाक्यांचा अर्थ वेगळाच सांगितला आहे. या अभ्यासकांचं म्हणणं आहे की महिपतीनं अतिशय भक्तिभावानं अलंकारिक भाषेत हे वर्णन केलं आहे. सातशे वर्षापूर्वी गीता आणि वेद केवळ संस्कृतमध्ये उपलब्ध होते. त्याकाळी संस्कृत वाचण्याचा अधिकार केवळ ब्राह्मणांनाच होता, क्षत्रियांनासुद्धा नव्हता. कारण कलियुगात ब्राह्मणांशिवाय इतर सगळे वर्ण शूद्रात सामावतात. त्यामुळे संस्कृत वाचण्याचा अधिकार केवळ ब्राह्मण पुरुषांनाच उरला होता. ब्राह्मण स्त्रियांनासुद्धा नव्हता. तसंच कोणत्याही जातीजमातीच्या स्त्रियांना नव्हता. रेडा म्हणजे म्हशीबाईचे पती नव्हेत. अशा काळात ब्राह्मण कुटुंबात जन्मलेल्या ज्ञानेश्वरांनी गीता आणि वेदांचं ज्ञान सर्वसामान्य लोकांकरिता म्हणजे त्या काळातल्या शूद्रांकरिता व स्त्रियांकरिता उपलब्ध करून द्यायचं ठरवलं. म्हणून त्यांनी प्राकृत भाषेत, आजच्या आद्य मराठी भाषेत ज्ञानेश्वरी लिहिली. ही ज्ञानेश्वरी वेदांचं सार व गीतेवरची टीका आहे. जर रस्त्यावर एखादा इतर जमातीतील मनुष्य आला तर शिंचा मेला रेडा अशा पद्धतीची शिवी ब्राह्मण हासडत असत. ज्यांचं डोकं रेड्यासारखं जड आहे, जे निर्बुद्ध आहेत, अज्ञानी आहेत, अशांकरिता महिपतीनं रेडा हा शब्द रूपक म्हणून वापरला आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. ज्ञानेश्वरांनी प्राकृत भाषेत लिहिलेली ज्ञानेश्वरी महिपतीच्या काळापर्यंत वारकरी संप्रदायाचा फार मोठा आधार बनली होती. अनेक वारकऱ्यांना व सर्वसामान्य जनतेला ती पाठ झाली होती. गावोगाव अशिक्षित जनता पहाटे संध्याकाळी ज्ञानेश्वरांच्या ओव्या म्हणायची. हे सगळं भारावून जाणारं अनुभवल्यानं ज्यांना संस्कृत वाचण्याचा अधिकार नव्हता, शिक्षण नव्हतं, ज्यांना बुद्धी नाही अशी समजूत होती, अशा सर्वसामान्य जनतेच्या तोंडी ज्ञानेश्वरीच्या रूपानं वेद व गीता जाऊन पोचली होती. म्हणून भारावून महिपतीनं म्हटलं, ज्यांचं डोकं रेड्यासारखं जड आहे अशा सर्वसामान्य जनांच्या तोंडून ज्ञानेश्वरांनी वेद वदून घेतले. ज्ञानोबांनी रेड्यामुखी वेद वदवले. यातील रेडा म्हणजे आपल्या चार पायाचा रेखणारा म्हशीबाईचा पती नव्हे, तर रेडा म्हणजे ब्राह्मण नसलेली सर्वसामान्य जनता, हे कृपया आपण समजून घ्या. ज्ञानेश्वरांनी प्राकृत भाषेत ज्ञानेश्वरी आणून भक्तिमार्ग सर्वसामान्य जनतेसाठी खुला केला. हे त्या काळातलं ब्राह्मणी वर्चस्वाविरुद्ध केलेलं फार मोठं बंड आहे. बळकट रूढी परंपरांविरुद्ध उचललेलं एक क्रांतिकारक पाऊल आहे. म्हणूनच पुढे त्या काळातल्या ब्राह्मणांनी ज्ञानेश्वरांचा अतिशय छळ केला. भिंत चालवण्याचा चमत्कार तर पोटभरू बडव्यांनी व कीर्तनकारांनी पसरवलेली एक अफवा आहे.
आजही आळंदीला ज्ञानेश्वरांची भिंत दाखवून हा पोट भरण्याचा व्यवसाय चालतो. महापुरुषांचे विचार, आचार, तत्त्वज्ञान विकून त्यांच्यावर चमत्कार लादून पोट भरण्याचा हा धंदा तसा सनातन आहे. हे आपल्या देशाचं फार मोठं दुर्दैव आहे. आपण तुकाराम महाराजांबाबतही हेच केलं. तुकारामांनीही चमत्कार केले नाहीत काय? खरं म्हणजे त्या काळातल्या भटांनी तुकारामाच्या अभंगाच्या वह्या पाण्यात बुडवल्या होत्या. पण तोवर तुकाराम महाराज लोकप्रिय झाले होते. त्यांच्या कीर्तनाला अनेक लोक हजर राहत. त्यांचे अभंग लोकांना मुकोद्गत झाले होते. त्यामुळे जरी अभंगांच्या वह्या पाण्यात बुडवल्या तरी ते अभंग लोकगंगेच्या मुखाद्वारे तरले, जिवंत राहिले. या अर्थाचा तो अभंग आहे. कोण्यातरी भाविकानं हा अभंग तुकारामांच्या नावावर घुसडला असावा असं तज्ज्ञांचं मत आहे. कारण तुकारामांच्या सरळसोट व अत्यंत प्रभावी भाषाशैलीत हा अभंग बसत नाही. शिवाय तुकारामांनी आधी मांडलेल्या विचारसरणीस हा अभंग सुसंगत नाही. त्यामुळे हा अभंग प्रक्षिप्त अभंग आहे असा त्यांचा दावा आहे. तुकाराम महाराज आपल्या एका अभंगात म्हणतात, तुम्हाला कळावं म्हणून मी साध्या मराठीत सांगतो. ऐसे नवस सायासे पुत्र होती तरी मग का करणे लागे पती. अशी जर नवसानं मुलं झाली असती तर लग्न करण्याची काय गरज होती? हा साधा व्यावहारिक व नैसर्गिक ज्ञान देणारा अभंग तुकाराम महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी लिहिला. तुकाराम महाराजांनी जर आपल्या आयुष्यात अभंगाच्या गाथा पाण्यातून वर येण्याचा चमत्कार पाहिला असता तर त्यांनी नवसानं पोरं होत नाहीत असं सांगणारा अभंग लिहिला नसता. या उलट त्यांनी लिहिलं असतं, ऐसे नवस सायासे पुत्र होती, असे नवसानं पुत्र होतात तर मग न करणे पती भाराभार पुत्र होती, मग पती करू नका, भाराभर पुत्र होतील. तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले ही निव्वळ थाप आहे. कदाचित त्या काळी तुकाराम महाराजांनी भटशाहीविरुद्ध बंड पुकारलं असल्यामुळे तुकारामांचा त्यांच्या हयातीत खून झाला असेल, त्यांचं प्रेत सापडलं नसेल, त्यांनीच कदाचित तुकाराम सदेह वैकुंठाला गेल्याची आवई उठवली असेल. अमरावतीच्या श्री सदाम सावरकर नावाच्या एका लेखकानं तुकारामाचं वैकुंठगमन की खून या नावाचा एक ग्रंथ लिहिला आहे. या ग्रंथात त्यांनी यासंबंधीचे अनेक पुरावे देऊन तुकारामाचा खून झाला अशी मांडणी केली आहे. तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या गाथा पाण्यातून आपोआप वर आल्या अशा अर्थाचा एक अभंग तुकारामांच्या गाथेत आढळतो. तुकाराम महाराज असोत की ज्ञानेश्वर महाराज असोत, कोणीही चमत्कार केला नाही. उलट चमत्कारांविरुद्ध, रूढी परंपरेविरुद्ध बंड करणारे हे संत होते, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पोथ्यांमधले चमत्कार खरेच असतात? पोथ्यांमध्ये जे लिहिलेलं असतं ते खरंच असतं अशी सर्वसामान्य माणसांची समजूत आहे. पोथ्यांमध्ये चमत्कारांची भरमार लिहिण्याची प्रथा आहे. त्यामुळं ज्या ज्यावेळी अशा पोथ्यांचा उल्लेख करून लोक मला प्रश्न विचारतात त्या त्यावेळी पोथ्यांमध्ये लिहिलेलं सगळंच खरं असतं असं मानू नका, हे मी जाहीररित्या सांगत असतो. इतक्या वर्षाच्या अभ्यासानं एक गोष्ट माझ्या लक्षात आली आहे.
अशा पोथ्या कोणाहीबद्दल लिहू शकतो. मला आजकाल जेव्हा हा प्रश्न विचारला जातो तेव्हा मी सरळ व्यंकटनाथ महाराजांचं उदाहरण देत असतो. मनमाडला व्याख्यान आटोपल्यानंतर सुशिक्षित तरुणांचा एक जथ्थाच अंगावर येऊन आदळला. सारेच महाराज खोटे आहेत असं कसं म्हणता तुम्ही? मग शेगावचे गजानन महाराजही खोटे आहेत का? त्यांची एवढी मोठी पोथी आहे, तीही खोटी आहे का? पोथीतील सारी वर्णनं काल्पनिक आहेत असंच तुम्हाला म्हणायचं आहे का? एकदम प्रश्नांची सरबत्तीच सुरू केली त्यांनी. मी त्यांना समजावू लागलो, शेगावच्या गजानन महाराजांना मी पाहिलं नाही, त्यांना तपासलं नाही, त्यामुळे त्यांच्याविषयी मला नेमकेपणानं सांगता येणार नाही. पण एखाद्या महाराजांनी केलेल्या चमत्कारानं भरलेली पोथी आहे म्हणून ती खरीच असते किंवा त्या महाराजांनी चमत्कार केलेलेच असतात असं मात्र नव्हे. या पोथ्या लिहिण्याची एक खास पद्धती आहे, त्याचा सत्याशी काही संबंध नसतो. पुढे अधिक स्पष्ट करण्यासाठी मी विचारलं, तुम्ही गजानन महाराजांची पोथी कितीदा वाचली? मी तिचं शेकडो वेळा पारायण केलं आहे. ज्या काळात माझी या गोष्टींवर श्रद्धा होती त्या काळात मी गजानन महाराजांची पोथी नियमित वाचत असे. त्यानंतर एक एक मुद्दा खोडून काढण्यासाठी घेतला. त्या पोथीची प्रस्तावना तुम्ही काळजीपूर्वक वाचली आहे का? खापर्डे यांनी ती प्रस्तावना लिहिली आहे. संपूर्ण पोथीभर गजानन महाराज असं म्हणाले, त्यांनी तसा उपदेश केला वगैरे वर्णनं तुम्हाला आढळतात. लेखक दासगणूंनी अगदी खुलून खुलून ती वर्णिली आहेत. त्याबद्दल खापर्डे काय म्हणतात? खापर्ड्यांची विधानं महाराजांना मी जवळून पाहिलं आहे. महाराज कधीच कोणाशी बोलत नसत. त्यांनी कधीच कोणाला उपदेश केला नाही. ही महत्त्वाची आहेत. तरी पण दासगणूंनी अतिभक्तीपोटी महाराज उपदेश करतायत असं वर्णिलं आहे. आता या पोथीचा प्रस्तावनाकारच जो महाराजांचा भक्त आहे अशी पोथीतील अवास्तवता जाहीररित्या सांगत असेल तर बाकी मजकुराबाबत कितपत विश्वासार्हता बाळगावी आपण? तरी एवढ्यानं तुमचं समाधान होत नसेल तर तुम्ही मला रात्री भेटायला या. व्यंकटनाथ महाराजांच्या पोथीच्या खोटारडेपणाविषयी मी प्रत्यक्ष पुरावाच देईन. रात्री लॉजवर पुन्हा ती चाळीस पन्नास मुलं मला भेटायला आली. सुरुवातीलाच मी त्यांच्या पुढ्यात प्राचार्य गो मो कोलते लिखित व्यंकटनाथ महाराज जीवनदर्शन हा चारशे साठ पानांचा जाडजूड ग्रंथ टाकला. महाराजांनी केलेलं रसभरीत चमत्कार हे प्रकरण वाचायला सांगितलं. एक मुलगा मोठ्यानं वाचत होता. आम्ही बाकी सगळं ऐकत होतो. अर्थात हे सारे चमत्कार गजानन महाराजांच्या पोथीपेक्षा कितीतरी जास्त आश्चर्यकारक होते. त्यामुळं प्रत्येक जण मन लावून ऐकत होता. नंतर गम प्र्यम माडखोलकर, डॉक्टर श्री भा वर्णेकर, राम शेवाळकर, डॉक्टर अ ना देशपांडे यांच्यासारख्या अनेक विद्वानांनी त्याला प्रस्तावना जोडली आहे हेही लक्षात आणून दिलं. एखाद्या मोठ्या विद्वानाची प्रस्तावना आहे, मोठमोठ्या सुशिक्षित लोकांनी स्वतःचे अनुभव कथन केले आहे, त्या अर्थी हे सारे चमत्कार खरेच असावेत असं साऱ्या मुलांचं मत मधलं. मग माझा रामबाण उपाय भात्यातून काढला. मी त्यांना व्यंकटनाथ महाराजांच्या घेतलेल्या मुलाखतीची ती ध्वनिमुद्रित कॅसेट ऐकवली. ते ऐकल्यावर त्या तरुणांवर एकदम परिणाम होऊ लागला. मला बोलू न देताच ते म्हणाले, कळलं सर, एवढ्या मोठ्या विद्वानांनी प्रस्तावना लिहिलेली असताना त्या पोथीतील सारे चमत्कार जर धादांत खोटे असतील तर मग गजानन महाराजांच्या पोथीवर विश्वास ठेवायला काही आधारच नाही.
तुमचं म्हणणं आम्हाला पटलं, असं म्हणून ते तरुण पूर्ण समाधानाने परतले. हा सूर्य हा जयद्रथ ह्या न्यायानं त्यांना पटलं. प्रत्येकच बाबाची अशी एखादी पोथी रचण्यात येते. जे बाबा हयात आहेत त्यांची तपासणी करून वा आव्हान देऊन आपण भांडाफोड करू शकतो. पण जे बाबा जिवंत नाहीत त्यांच्या चमत्कारांची वासलात कशी लावायची? हा फार मोठा प्रश्न माझ्यासमोर असायचा. तो या व्यंकटनाथ महाराज पोथी प्रकरणानं आणि महाराजांच्या टेप केलेल्या निर्विवाद विसंगतीमुळं सुटला.